अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावंतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात भक्तांकडून रखुमाईच्या चरणी मंगळसूत्र अर्पण करण्यात आलं. श्री व सौ हनुमान सावंत यांच्याकडून आज हे मंगळसूत्र रखुमाईला अर्पण करण्यात आलं. श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात विठ्ठल भक्त श्री व सौ हनुमान सावंत यांच्याकडून हे मंगळसूत्र अर्पण करण्यात आलं. यावेळी कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, खजिनदार देवेंद्र नाईक, सेक्रेटरी ॲडव्होकेट सुरेंद्र तुकाराम बांदेकर, साबाजी नार्वेकर, राजन महाडेश्वर, हेमंत केसरकर, बाबूराव डिचोलकर, विनायक मसूरकर, बाळ बोर्डेकर, रत्नाकर माळी, अनिल भिसे, पडते महाडेश्वर आदींसह विठ्ठल भक्त उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.